नमस्कार, सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये मी मनोज जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माय भारत अंतर्गत युवा कार्येक्रम व खेळ मंत्रालयाच्या वतीने स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ह्या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा युवा अधिकारी यांच्या आदेशावरून मौजे मेडशिंगा, तालुका जिल्हा धाराशिव या गावात विवेकानंद युवा मंडळ व ग्रामपंचायत कार्यालय मेडशिंगा यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. यावेळी मेडशिंगा या गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व विवेकानंद युवा मंडळाचे अध्यक्ष, सचिव, सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी गावातील ग्रामपंचायत येथील व ग्रामपंचायत सभोवतालचा परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच हनुमान मंदिर व महादेव मंदिर परिसरात स्वच्छता करण्यात आली. या ठिकाणी कार्यक्रमात गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या सार्वजनिक पाण्याच्या टाक्यापुढील स्वच्छता व गावची लहान मुले ज्या शाळेत शिकतात असे अंगणवाडी परिसर व जिजाऊ चौक परिसर स्वच्छ करण्यात आला.